नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Sheti Mitra या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की आता फेब्रुवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजार भाव होणार 7500 भाव? हा सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की फेब्रुवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजार भाव होणार या ठिकाणी 7500 भाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की फेब्रुवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजारभाव होणार या ठिकाणी 7500 भाव? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की फेब्रुवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजार भाव होणार या ठिकाणी 7500 भाव? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात कशी आहे कापसाची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा फेब्रुवारी महिन्यात कापसाच्या भावावर कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर फेब्रुवारी महिन्यात कापसाचा बाजारभाव 7500 होणार अथवा नाही, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर.
बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव पातळीचा विचार केला तर या ठिकाणी मागच्या एका महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा बाजारभाव निच्चांकी स्तरावरून 1 सेंटनं सुधारलाय. तरी देखील आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये 2025 मध्ये विक्रमी कापूस उत्पादन होण्याच्या शक्यतेमुळे भविष्यात आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या बाजारभावात खूप मोठी तेजी येईल याची शक्यता नाही. त्याच्यामुळे देशांतर्गत कापसाच्या भावावरती याचा 100% परिणाम होणार. याच्यामुळे सद्यस्थितीत 6800 ते 7200च्या दरम्यान असणारा कापसाचा बाजारभाव जो की सरासरी 7000 ते 7100च्या दरम्यान आहे, याच्यात 50 ते 100 रुपयाची सुधारणा होऊ शकते, पण याच्यापेक्षा जास्त अपेक्षा करू नका. म्हणजे थेट तुम्हाला माझं सांगणं आहे की फेब्रुवारी महिन्यात काही कापसाचा बाजारभाव 7500 होणार नाही. मग विक्रीचा विचार करत असाल तर मायबाप कास्तकार बांधवांनो, तुम्हाला सांगतो कापसाचं भविष्य अजिबात उज्ज्वल नाही. कापसाचा साठा ठेवण्यात कसल्याही प्रकारची मजा नाही. म्हणून सध्याच्या कंडिशनला CCIला कापूस विक्री करून टाका, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.